कृष्णा आणि कोण बसते? राधा नाही, विष्णू आणि लक्ष्मी बसले माझी लक्ष्मी.
नाही, विष्णू. लक्ष्मी. लक्ष्मी पाय दाबा.
लक्ष्मी.
लक्ष्मी पाय दाबते.
लक्ष्मी डोक्याला हात लावून बसले.
का ही लक्ष्मी पाय दाबते आणि ही आमची लक्ष्मी पायावर बसते.
मग तेच झालं, आता पाय दाबायचे नाही, मग पायावर बसलं की पाय दाबल्यासारखे
रात्री पाय
होय,
होतात.
दाबते, दिवसा बसते.
म्हणून जास्त पैसे येतात आहेत.
म्हणून बरोबर.
फना फना करायला नको काय पुढं?
पुढं पुढं फणा.
का असं हे करा.
आबा आबा आणलंय, आबा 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 आणलंय ऊस ऊस आबा आबा ऊस.
आमचा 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 नाग बघा बाजूला, नाग बाजूला बसलाय.
हा नागोबा बसलाय बाजूला.
अरे चिकन करते.
नाही, कमी केलं गॅस.
अरे अरे, अरे. उठायला नाही होते.
नाही आत गेलं.
उठायला पण होत नाही आहे.
काजल आहे 70 किलो.
हा.
काय पण बोलत. आबा हा नागा काय फना करतो.
अजून हवं होता जरासा.
होय.
हा.
आता कुठे चालली?
विष्णू विष्णू.
काय कधी नाही करत.
काकी.
हा नागोबा आणि ही कोण?
नागिन.
नागिन.
हां वहिनी, एक थाली वरती नाही तोपर्यंत मी दुसरी आणतो. दुसरी दाखवतो बघा. आज पनीरची ग्रेव्ही भाजी आहे, वरण भात, आपले हिरवे वाटाणे बटाटा रस्सा भाजी, आमरस, सॅलेड, लोणचं, चपाती, पापड आणि बटाटा भजी अशी सर्व आपली व्हेज थालीची आपली ऑर्डर आहे बघा. चला आज बघा किती थाल्यांची ऑर्डर आहे बघा. इथे 7 थाल्या आहेत, इथे 7 थाल्या आहेत. कॉम्बिनेशनमध्ये इथे तुम्हाला फिश थालीसुद्धा 3 आहे, ज्यामध्ये एक कोळंबी थाली, 2 पापलेट थाली, बाकीचे 8 चिकन थाली, 3 व्हेज थाली. म्हणजे किती कस्टमाइज आहे बघा. आणि सर इथे 7 लावले आहेत, इथे 7. सुरुवातीला मी 3 फिश थाली रेडी करतो बघा. इथे झाली की मग तुम्हाला दाखवतो. आणि आतमध्ये आपले 3 स्टाफ आहेत, सर्व काम सुरू आहे. झाले कोळंबी? हे बघ, हे 3 फिश थाली रेडी झाले तसे. ओके, पापलेट बोंबील, पापलेट बोंबील, कोळंबी आणि इकडे कोळंबी.
हा. हम्म. हा, बोंबील कोलंबी.
ही कोळंबी थाली पण आपण देऊ शकतो, पण कोळंबी अवेलेबल असतील तर.
तर बरोबर.
मोठे कोळंबी पाहिजे ना त्याला.
हा.
असे 3 जातात, ते बाकीचे ताटं रेडी झाल्यावर दाखवतो बघा.
हा.
सुरुवातीचे 3 फिश थालीवरती गेले, म्हणजे एक सिल्वर रूमचं झालं. आता बाकीच्या रूमचे जे ऑर्डर आहे ते आम्ही बघा इथे असं रेडी करून ठेवलेत.
होय.
आमरस आहे तेवढे व्हेज आहेत, बाकी सर्व चिकन आहेत.
हा.
1 2 3 4 5 6 7 8, 8 चिकन, 3 व्हेज, 3 फिश.
हा.
ही आपली दुपारची ऑर्डर अशी मी रेडी करून ठेवतो.
होय.
माझं जे काम वरती ग्लास लावणं, पाण्याचे बॉटल ठेवणं, हँड टॉवल ठेवणं आणि टेबल लावून ठेवणं, हे मी करून ठेवलं वरती, म्हणजे गडबड होत नाही नंतर.
बरोबर. हा.
आणि आतमध्ये बघा सर्व प्रिपरेशन, इथे चपाती बनतात आहेत. चपाती टोटल पहिले गेले तर 11 आणि हे 30 बनतात आहेत ना टोटल. आज 41 बनतात आहे. आणि मी त्यांना कशी अरेंजमेंट करून दिली बघा. हे चिकन फ्रायसाठी, पाणी चालू आहे इकडे. चिकन फ्रायसाठी, हे चिकन रसासाठी, हे चिकन ग्रेव्हीसाठी आणि हे राईससाठी. म्हणजे पटापट वाढवून पटापट सर्व करता येईल. बघा ही प्रिपेअर, ही आमची प्रॅक्टिस सुरू आहे काजल. 50-100 माणसांना टार्गेट करायचं ना पुढच्या वर्षी, ही प्रॅक्टिस सुरू आहे आपली सर्व.
साठी.
हे करपतील
नाही नाही.
हे तर बार्बिक्यू सारखे झाले.
हो.
आणि हे चिकन आहे ना, आज 8 थालीसाठी किती बनलंय बघा.
हा चिकन 2 kilo chicken.
2 kilo chicken आहे बघा. वा. हा, सर्व चपात्या ठेवा, मी सर्व भात ठेवतो बघा. कसं ठेवायला लागतंय बघा. म्हणजे मोजायला नको की किती झाले किती. 8 8 8 8 भरलेच होते, व्हेज सोडून सर्व भरायचे. चालेल ना भात? ओके. हे घे बघा. अशी सर्व गडबड असते बघा.
भाकरी चपात्या ठेवायच्या आहेत ना.
ठीक आहे, चपाती ठेवतो मी.
सगळं हे चल खाली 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 कर, खाली खाली खाली.
काकी चमचा आणल्यात का बघा, एक एक
ठेवा चमचे. चपातीवर चमचे ठेवायचे पुसले.
बघा. आपल्या 8 चिकन थाली रेडी आहेत, पण त्यांना चिकन बरोबर आज चपात्या हव्या होते. सर्वमध्ये लिंबू बिंबू आहेत ना व्यवस्थित?
होय हो आहे.
Chicken gravy, chicken fry, chicken रस्सा, सोलकढी, भात, चपाती, सॅलड.
हम्म.
ओके, तसे 8 थाल्यात आपले.
हम्म.
बालू, ए बालू, बालूचा भाव आला. ह्या डॉगला ना हे लोक आतमध्ये घेऊ देत नाही, हे तिघंजणं. बघा आपलं घराचं काम आपण 3 दिवस थांबवलेलं आहे. पॉज घेतलं, थांबवण्यापेक्षा पॉज घेतलेला आहे, कारण 3 दिवस 2 टाईम मला पाणी मारायचं आहे, म्हणजे ते कसं एकदम मजबूत होईल. तर सध्यापुरती काही झालेलं आहे ते तुम्हाला समोर दिसतंय. हे बघा राम लखनची जोडी, हे वरती दोघी बघा, छोटे मिया बडे मिया. चला आपण काहीतरी शॉपिंग केलेली आहे, तर तुम्हाला आता दाखवतो मी काय शॉपिंग आहे ती बघा. तर आपण दरवाजा करूया ओपन. येस, तर इथे बघा काय आहे. ह्याच्यात आहे ढोकळा आणि ह्याच्यात आहे स्पेशल अशी क्रीम केक्स. बुब्बू तुम्हाला नाही, तुम्हाला नंतर, तुम्हाला आता नाही, आता नाही, नंतर. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय गडबड सुरू आहे. तू हे काय करते?
खोबरं किसते.
खोबरं.
हा, हे बघ सुके कवडी खोबऱ्याचे.
आणि हे काय आहे इकडे, हे कशासाठी आहे?
हे तांदूळ घावण्याचे.
हां,
घावण्याला आणि भाकरीला तांदूळ लागतात ना.
माझ्या लेफ्ट हँडमधला कोणाला पाहिजे, राईट हँडमधला कोणाला पाहिजे?
आणल्यान परत सर्व
मला वाटतं बरं.
जास्त खाऊन पण वैतागले वाटतं खाऊ
वैतागली नाही, बघा पोट आलं.
खाऊन खाऊन.
मी बारीक झालेली. आई बाबा, अय खालचं बघ.
मग वरचं नको आहे ना?
इकडे ना बाई. हे बघ. हे बघ.
Special cake
Jam cup cake.
आणि ते ढोकला खा.
आता जेवायचं कधी?
आज ढोकला डब्यामध्ये पॅकिंग आलाय.
आज आपलं गोल्डन बुक आहे, सिल्वर बुक आहे, ट्विन वन बुक आहे, ट्विन टू बुक आहे, तिकडचे ते रूम बुक आहे, पण जेवायला कोणीच नाही.
कोणीच नाही आहे.
हां, तुम्हाला एक सांगतो, आमच्याकडे स्टे आहे ना, तर स्टे चांगलाच आहे, रूम चांगले आहेत, पण खासियत आमची जेवणाची आहे.
आज फक्त आम्ही तिघं जेवायला.
होय,
पण आम्ही उलट पण म्हणतो, तुम्ही आमच्याकडे नाही जेवलात तरी चालतंय.
बरोबर.
कारण एक सांगतो, होमस्टेमध्ये स्टे देणं कठीण नाही, जेवण देणं भरपूर चॅलेंजिंग आहे.
हा,
हो, तू ना खात आहे?
छान आहे.
आता दुसरीकडनं आणलाय, दुसऱ्या शॉपमधनं.
रोज आम्ही एक एक दुकानातून रोज एक एकदा आणतो, कुठे चांगला मिळतो ते बघतो आम्ही.
तू घे.
नको.
आणले काय?
हे व्हेज आहे का नॉनव्हेज आहे बघूया जरा.
नाही
स्टिकर कुठे आहे? स्टिकर कवर नाही ना त्याला, डायरेक्ट आहे ना खायचं.
हम्म.
खाऊन बघ, नवीन आयटम ट्राय करायचा थोडं थोडं.
हम्म.
चांगलं आहे, मस्त आहे.
मस्त आहे,
आता कधीपर्यंत संपणार आहे?
वेगळंच आहे
आज दुपारीपर्यंत का आज संध्याकाळपर्यंत संपणार?
ना. उद्यापर्यंत थोडं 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 छान आहे.
ते फ्रीज मध्ये नको ठेवू.
चला आता बघा, मच्छी शॉपिंगला आलो आहे. काय काय मासे आहेत, सुरमई, पापलेट, बोंबील, कोलंबी कितीला आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. चला ओके, कापा कापा. 2.5 किलो, 2 किलो 600 ग्राम.
तू बेस्ट माल घे. अरे 10 जास्त दे, पण बेस्ट माल घे तू. तुला बोललो तो सर्व घे म्हणून.
एवढी गर्दी आहे बघा फिश मार्केटला.
सच में कॉम्प्लेक्स होती है, पर इन्वेस्टिंग उतना कॉम्प्लिकेटेड नहीं होना चाहिए। That's why मैंने ग्रो पे SIP शुरू
बघा डीमार्टचं पण असं सामान आणलं आहे, एक गहू दळायला द्यायचे. चल तुम्हाला मी इकडे ऑर्डर दाखवतो बघा. 3 पापलेट थाली, 1 सुरमई थाली, 11 व्हेज थाली आणि बाकी सर्व स्टार्टर. 11, 12, 13, 14, 15, 15 थाल्या टोटल आपल्या डिनरला आहेत. ओके, 15 थाल्या आहेत त्यांच्या.
किती? हा.
आम्ही इथे बघा हे एक पूर्ण टीम अशी जेवणाची प्रिपरेशन करते आणि इकडे आपलं प्रिपरेशन कसं असतं, हे पूर्ण 15 थाल्या लावलेल्या आहेत.
होय. हे असं. हं.
ओके, 11 व्हेज थाली आहेत. व्हेज थालीमध्ये आपल्याकडे 2 भाज्या असतात,
हा.
एक आमरस असतो, एक भजी असते आणि एक डाळ असते. 5 वाट्या असतात, 5 वाट्या. तर बघा हे 11 आहेत, हे 11 आहेत, त्याच्या खाली 11 आहेत आणि इथे 11 आहेत आणि त्याच्या खाली 11 आहेत.
हा. म्हणजे चार प्रकारचे चार वाट्या, पाच वाट्या,
म्हणजे 5 वाट्या, 3, 2 भाज्या, एक डाल, एक भजी आणि एक आमरस, असे आम्ही वाढवून ठेवतो 11.
एक आमरस. हा.
म्हणजे मोजून जातात व्यवस्थित आणि वाढायला बरे होतात की असं थालीत.
बरे पडतात, नाही तर मग चुकायला नको.
हां, म्हणजे डेमो म्हणजे आता समजा वाढायचे असेल ना, हे प्लेट जाणार इकडे आणि बटाट्याची भाजी बनली आहे ना किंवा काय बनलं असेल तर असं देणार बघा ते.
हा.
तर हे ताटामोज 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ओके, तर हे सर्व मी माझ्याकडेच घेऊन ठेवलं आहे पटापट वाढायला.
हा.
हे 11 थाली इकडे आणि तिथे सर्व नॉनव्हेज थाली आहेत सर्व.
हा.
हे जेवढे ते नॉनव्हेज आहेत सर्वांमध्ये वाढायचे आहेत तुला ते.
हो, वाढते.
हे सॅलड आणि इकडे बघा सोलकढी 4 पीस थाली आहे म्हणून सोलकढी पण इकडे घेऊन ठेवलेली आहे. जेवढं काम सोपं करू शकतो तेवढं काम सोपं केलेलं आहे. ह्याच्यात लोणचं आणि आमरस वाढायचं आहे.
हा.
ठीक आहे, सॅलड झालं. आता 11 ताटात लोणचं वाढ.
हा. हं.
मी तोपर्यंत इकडे आमरससाठी रेडी आहे बघा. आमरस भरूया आपण.
हा.
आमरस आमरस आमरस. बघा असे सर्व प्रिपरेशन असतात. तिथे पापड सुद्धा आलेत बघा, पापड. म्हणजे पटापट होईल सर्व गोष्टी.
पाच ताटाच्या. नाही करू काय बघणार?
मम्मी एकात लोणचं नाही वाढलंस.
हा. कुठे वाढला?
बघ बघ गायब झाला की काय.
तू तू तिकडचा ताट इकडे ठेवला.
तिकडे 4 ताटं आहेत, ते लोणचंच वाढलं नाहीस.
बघ, काकीमुळे गडबड झाली.
झालं माझा माझाच तुम्ही करतात आहे.
हं. तू भाजी ठेव मधी, त्याच्या बाजूला ही ठेवते.
हां या साईडने बघा, हे असं ताटं असल्यामुळे कसं फटाफट झालं बघा सर्व, बरोबर ना? पहिले 4-5 भात वाढा. बाबा अशी अरेंजमेंट केल्यामुळे हे पण ताट किती छान वाटतंय, मस्त वाटतंय. भेंडी, बटाट्याची भाजी, वरण भात, आमरस, सॅलेड आणि पापड द्यायचे. चला, आज स्पेशल काय आलूवडी आहे ना?
होय.
येस, आलूवडी. आलूवडी हे थाली रेडी झालेले आहेत. ओके, हे भात बरोबर रेडी आहेत ना?
होय.
हे थाली सर्विंगसाठी रेडी. ह्याच्यात पापड ठेवलं की रेडी. चल, व्हेज थाली आपले वाढून झाले 10.
हो.
आता ह्या ग्रुपमध्ये पण एक व्हेज थाली म्हणून आपण ह्या व्हेज थालीला हो बोललो. आणि बाकीचे 4 पीस थाल्या आहेत, ज्यामधले पापलेट थाल्या 3 आहेत आणि एक सुरमई थाली आहे.
हा. फिश थाली आहे. हा. हा.
कॉम्प्लिमेंटरी बांगडे आहे सर्व. तर हे तयारी होते. ह्यांना चपाती होती आणि ह्यांना भाकऱ्या आहेत बघा.
हा.
म्हणजे किती व्हरायटी बनले जातात लक्षात घ्या एवढे सर्व.
होय.
हे सोलकढी आणि सॅलड वाढलेलं आहे सर्व.
हम्म.
आणि इकडे झाल्यावरती सर्व हे म्हणजे अशी मॅनेजमेंट असेल ना तर ते जेवण अजून पटापट जातं, आता लेट होणार ते. भातासाठी रेडी ठेवलेलं आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो सर्व फिश फ्राय स्टार्टर. हे बघा सर्व मॅरिनेट करून असं व्यवस्थित ठेवलं आहे. 3 पापलेट, सुरमई, बांगडे कॉम्प्लिमेंटरी, हे बोंबील स्टार्टर आहे, कोलंबी स्टार्टर आहे, एवढ्या सर्व गोष्टी आहेत बघा. बघा दरवेळी आपण मम्मी एक एक स्टेप वरती काय ना काय करतोय. आज चारी गॅस, चारी फिश तवे दाखवतो बघा तुम्हाला. करायला घ्या. एका साईडला इकडे बोंबील होतात, ते बोंबील स्टार्टरमध्ये आहेत बघा. मग इकडे काय होतं तर कोलंबी आहे, इकडे बांगडे आणि सुरमई आहे, आणि तिथे एक एक दोन दोन पापलेट होते.
कोळंबी आणि आता पापलेट जाणार. हो.
म्हणजे चारही तवे बघा फिशेस फ्राय होतात आहेत. ठेवा. चला हे बघा, हे प्रॉन स्टार्टर इकडे रेडी आहे, घेऊन जाऊ वरती. बाकीचे ताटं वाढतो मी. हे काय सुरमई थाली, पापलेट थाली, पापलेट बांगडा थाली, बांगडा म्हणजे ह्याच्यात पापलेट राहिला आहे आणि ह्याच्यात बांगडा राहिला, म्हणजे हे बांगडा तिकडे ठेवला तर ही थाली, भात गेले की हे सर्व रेडी. हे बघा हे बोंबील आहे सर्व स्टार्टरमध्ये.
हम्म.
बोंबील एकदम कुरकुरीत भजीसारखे झालेले आहेत. प्लेट भरेपर्यंत वाढत राहायचं, प्लेट भरली पाहिजे बरोबर पूर्ण.
हा.
हे बघा बरोबर ना,
बरोबर.
म्हणजे माणूस खाईल ना खुश झाला पाहिजे बघूनच, स्टार्टर्स खुश बघूनच खुश.
हा, जेवायला माणसं हेच खायला येतात ना.
येस, हे बघा हे असं झालं. आणि ह्याच्यात पण ते देऊन टाकतो बघा सर्व.
झाले बरोबर.
झाले.
ओके, ह्याच्यात ही थोडीशी जागा आहे ती भरून टाकूया. हे झाले स्टार्टर आपले बोंबील.
हे बघा स्टार्टर बघा.
त्याला सजवायचं थोडंसं सॅलडनी, मग अशी गडबड असते सर्व. रिंग्स बाहेर पण आपले गेस्ट जेवतात आहेत ना खाली.
होय.
चला आता बघा गोल्डन रूम बुक आहे ना आमचा.
हा.
तर ही बालडी नवीन आहे, नवीन आणलेली बालडी, नवीन मग.
होय.
हे इकडे बाथरूम फ्रेशनर, AC room घेतला म्हणून ACचा रिमोट, गोल्डन रूमचा टाळा तुटला होता म्हणून गोल्डन रूमला नवीन टाळा आणलेला.
हा, भरपूर आहे सामान सगळा. गोल्डनचा टाळा तुटला.
ते हे नाही असं फिरवायचं असतो ना, मग तिकडे कडीच बसवली डायरेक्ट.
हा, ते गोल लॉक लॉक. हा.
आणि त्यांच्या रूममध्ये 4 बिसलरी हवी म्हणून बिसलरी, म्हणजे हे असे सर्व प्रिपरेशन करून ठेवायला लागतात बघा.
हा, बिसलरी. होय, पहिलेच.
आणि आता गेस्टनी लाईव्ह लोकेशन सेंड केलं आहे मला, ते अर्ध्या तासात येतात आहे. म्हणजे मी जाणार रूममध्ये AC on करून ठेवणार. म्हणजे हा फायदा असतो बघा, तुम्ही यायच्या अगोदरच रूम थंड असणार तुमच्यासाठी. हां काय काय नाही
नाही. काय नाही. तेव्हा तिथे ठेवलं तुळशीच्या इथं जाऊन.
जातो बघा. गोल्डन रूमचे आपले गेस्ट येतात आहेत, रूम लावायचा. आणि त्यासोबत मी तुम्हाला इकडे सर्व दाखवतो. तुम्ही ह्या कन्स्ट्रक्शनमध्ये एक मिस्टेक झालेली आहे बांधकाम करणाऱ्यांकडून, कोणती मिस्टेक आहे ती तुम्ही सांगू शकता काय बघा. ती मला पण जरा वरती चढून हे झालं, मला पण ती ॲक्च्युली काल दिसली आणि त्याला सांगितलं की तू तिथे एक्स्ट्रा बांधकाम केलं, तिथे गॅप ठेवायचा ते ठेवला नाही, तर कुठे बघा गॅप कुठे ठेवला नाही ते सांगा, कुठे गॅप ठेवलेला नाही ते सांगा मला. तर ही बघा, ही नवीन कडी मी बसवली होती गोल्डन रूमला, आणि हा टाळा असा नावासाठी ठेवला म्हणजे खेचायला विचायला, म्हणजे असं ते पकडायला नको. तर हा आपण आता नवीन टाळा गोल्डन रूमला लावला. ओके, गोल्डन रूम काही रेडी असं केलेलं आहे. ओके, जर 2 गेस्ट असतील, पहिले चावी लावूया. बघा इथे आपलं की टॅग सिस्टम आहे की आपण एक की टॅग टाकलं की आपले लाईट सर्व लागतील. इकडे लाईट लावूया, इकडे फॅन लावूया आणि हे बंद करूया कारण AC room आहे ना आपलं. आपलं हे. आणि अजून एक मी जेव्हा चेक केलं तेव्हा माहिती पडलं बघा की आपलं ऑलमोस्ट हे गुड नाईट संपलेलं आहे. ओके, तर त्यासाठी मी जरी आपले 2 गेस्ट असले तरी तिसरी उशी आम्ही अशी एक्स्ट्रा देतो, म्हणजे जर लागली तर ते तिसरी उशी अशी एक्स्ट्रा यूज करू शकतात. आणि हा ब्लँकेट आहे त्यासोबत अजून एक ब्लँकेट दिला पाहिजे, तरी असं ठेवूया, हे इथे असं ठेवूया आणि तिसरी उशी अशी देऊया. म्हणजे लागते कधी कधी कोणाला डबल उशी घ्यायला लागते. आणि ह्यांना डबल दोघंच आहेत, पण कधी कधी शेअरिंग करायला आवडत नाही, म्हणून अजून एक ब्लँकेट ठेवला पाहिजे इकडे. ही पण लाईट लावतो. आणि सर्वात पहिला काम आहे आपलं AC लावणं, कारण AC room आहे. आता यायला त्यांना 15-20 मिनटं असतील, पण AC आपण ऑन करून ठेवूया. त्या 2 खुर्च्या राहिल्या होत्या आणि पाणीचे बॉटल्स, हँड टॉवेल आणि हे बाथरूम फ्रेशनर. 21वर ठेवूया आणि स्विंग ऑन करून ठेवूया. ओके, आणि हा रिमोट आपण इथेच ठेवूया. सोबतच या रूममध्ये बघा, परत आम्ही रिफ्रेश करतो. ह्या रूममध्ये तुम्हाला हँड टॉवेलसुद्धा आहे हात पुसायला, आणि बिस्लरीचे बॉटलसुद्धा आपण ठेवलेले आहेत. ओके, आणि गुड नाईटचं रिफिल पण मी आणलं होतं बघा, हे संपलं तर मी हे आणून ठेवलेलं आहे. ह्याच्यात आहे थोडं, पण एकदम कमी आहे ना, तर नवीनच लावून देऊया आपण. आणि गोल्डन रूममध्ये बघा 2 नाईट लॅम्प आहेत, एक नाईट बल्ब हा आहे आणि मधला बटन दाबला की नाईटसाठी ते पण आहे बघा, दुसरी लाईट. चला आता बाथरूममध्ये आपण ही बालडी आणि बाथरूम फ्रेशनर आहे ते ठेवूया आपण. जरा लाईट लावूया. बाथरूम पण एकदम फ्रेश आहे, हँडवॉश भरलेलं आहे. पाणी आपण चेक करायचं. हे बघा जे लिकेज होतं ते आम्ही असं व्हाईट सिमेंटने भरून घेतलंय बघा. बरोबर आहे बघा, एकच बालडी होती ना, ती दुसरी बालडी पण राहू दे इकडे. 2 मग आहेत बघा, ही हेवीवाली यूजला राहू दे, ही लाईटवाली अशीच राहू दे. आणि हे आपल्याला इथे लावून घ्यायचं. अशी सर्व काळजी घेतली. आता इथे पण बघूया आपण सर्व ठेवलेलं आहे का. टी बॅग साखर ठेवलेली आहे का? हो, ते टी बॅग्स ठेवलेले आहेत. ओके, ग्लासेस आहेत, चमचे नाही ठेवले त्याच्यात, कप्स आहे, कॅटल आहे. ओके, अशा प्रकारे इकडे आपला गोल्डन रूम रेडी आहे. 2 जणांसाठी असेल, 2-3 जण तर आरामात राहतात. 2 जण असले ना तर एकदमच मोठा रूम आहे हा. इथे त्यांना सर्व जेवण बिवण सर्व आतमध्ये पण तुम्ही घेऊ शकता, तुम्ही बाहेरसुद्धा घेऊ शकता. बाहेर बघा, बाहेरसुद्धा आपण लावून ठेवलेलं आहे बघा. ओके, आणि मस्त AC लावून ठेवलेलं आहे. मस्त रूम एकदम चिल्ड झालेला आहे. 5-10 मिनिटात आपले गेस्ट येतील. इथे सुद्धा बघा सर्व अरेंजमेंट केलेली आहे. एक एक्स्ट्रा ब्लँकेट देऊन ठेवलेला आहे, 2 उशा तर एक एक्स्ट्रा उशी देऊन ठेवलेली आहे. त्यासोबत साबण, शॅम्पू आणि टॉवेल आपण बघा इकडे व्हाईट आणि असे व्हाईट नसले की जाडवाले आपण देतो.
बाकी इथे पाण्याचे बॉटल्स ठेवलेले आहेत, हँड टॉवेल, ACचा रिमोट आणि इथे बघा लाईव्ह ट्रॅकिंग सुरू आहेत. ओके, ते 5-10 मिनटात इकडून आले पाहिजे आता. बाकी रूम सर्व चेक केलेलं आहे, हे सुद्धा मी सर्व चेक करून घेतो, व्यवस्थित आहे ना सर्व असं.
डाग आहे कुठे?
चला बघा आता आज आपले चिकन वडे थाली आणि सर्वांचेच गोल्डनमध्ये जेवढे आहे सिल्वरमध्ये सर्वांना चिकन वडे थाली आहे. वाढायला सुरुवात केली. सॅलड कुठे आहे? सॅलड द्या, ताटं लागतील अजून.
नेली ती 5 ताटं नेली, अजून 2 हवी आहेत.
बघा व्हेज थालीमध्ये कॉम्बिनेशन भरपूर असतात ना, ही पण एक कॉम्बिनेशन चांगली आहे. पण वडे बनत असतील तर वडे आहे, आलूवडी आहे, वरण भात, वाटाण्याची भाजी आणि बटाट्याची भाजी, आमरस, सॅलेड, लोणचं आणि भात घेऊन जावं. बाकी एक चिकन थाली वरती गेली. आता 5 एका ग्रुपचे आहेत, ते 5 चिकन थाली आम्ही होल्ड केली आहे. बघा जेव्हा बाकी सर्व रेडी असतं पण वडे आम्ही गरम गरमच पाठवणार, म्हणून आम्ही मम्मीला येस, जेव्हा हे खरं म्हणजे गरम गरम खाण्यात मजा आहे.
हो, हे बघ सर्व झाकून ठेवलंय. गरम गरम. हा
ह्याच क्वालिटी आपण ठेवत आलोय म्हणून हे 2 वर्ष सतत आपल्याकडे हाऊसफुल बुकिंग असते, बरोबर आहे.
बरोबर. हो.
2 थाल्या गेल्या आणि फक्त काजलला मी काय सांगितलं की फक्त 2-4 वर एक्स्ट्रा तळून ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्रा मागतात ना पटकन, बस बाकी सर्व होल्ड.
होय.
आता ह्याच्यानंतर गॅस बंद होणार आणि जेव्हा ते सांगतील की आम्ही रेडी आहे त्यानंतर गॅस चालू करून आम्ही बनवायला घेणार, पण पहिला बनवून ठेवणार नाही वडे.
बरोबर.
कमीत कमी वडे तरी गरम पाहिजे आणि भात वाढून ठेवणार नाही, सर्वच गरम.
होय. आणि सर्वच जेवण आमचं गरम असतं.
बघा काय वाढून ठेवलंय, फक्त सोलकढी आणि सॅलड. या या, हे आपले सबस्क्रायबर आहेत. तुम्ही या. आता तुम्ही या आतमध्ये या पहिलं, मग बोलूया तुमच्याशी. भेटा त्यांना, भेटा. या तुम्ही पण लाईनीतून.
<laughs>
चला, आम्ही ताईंना भेटायसाठी आलो खास.
आणि हे आपले guest golden room, twin room, golden room, silver room असं त्यांनी घेतलं 2 दिवस.
मी त्यांना काय म्हटलं, तुम्ही भेटायला येत नाही ना, मग ते मी किती सहन करू दुःख.
हां,
ते सगळं ती वाट बघत बघत माझं पोट मोठं झालं.
अरे बापरे.
ते सगळं म्हणजे आठवण पोटात घेतली, मला कधीतरी येतील.
ओके, समजलं, जोक.
माझे मिस्टर दुबईवरून बघतात व्हिडिओ आणि हा माझा मुलगा.
हां, आणि तुम्ही
मी पण 8 वर्षापासून बघते मी व्हिडिओ.
काय आवडतं तुम्हाला व्हिडिओमध्ये?
मला जेवण सगळं आवडतं.
आता जेवला तुम्ही?
हो.
काय काय जेवलात तुम्ही?
काय रात्री जेवली, काय एक नंबर ते बोंबील फ्राय होती. काय
हां,
त्यांना खूप आवडले बोंबील.
खूप म्हणजे खूपच आवडले सगळं जेवण.
हा मोठा.
आणि पॉपलेट तरी असा एवढा मोठा होता, संपता संपना आम्हाला एवढं जेवण. खूपच छान होतं.
येस, म्हणजे जेवण बघूनच तुम्हाला.
हो हो, जेवण बघूनच आम्ही इथपर्यंत आलोय.
येस. आता तुम्ही फिश खाल्लात, व्हेज पण होतं ना कोणीतरी खाल्लं, आणि आता चिकन वडे थाली खा आणि मग सांगा कसं झालं ते.
व्हेज रात्री हे मुलीला होतं. हा, आता खाणार. हो.
आणि कुठून आलात? मुंबईवरून?
आम्ही मुंबईवरून आले.
मुंबई.
माझ्या बहीण 8 वर्षापासून ती व्हिडिओ बघत असते ताईंचा. ती मला घेऊन आली इकडे, म्हटली चल आपण ताई बरोबर फिर.
हां,
किती पण लेट झालं तरी व्हिडिओ 12-1 वाजले तरी मी बघितल्याशिवाय झोपतच नाही. मुलांना म्हणते
हा.
अरे वा वा.
झोपा तिकडे तुम्ही.
अरे वा, छान. मग
माझे मिस्टर बोलतात, shubhangi खीरचा व्हिडिओ बघितला का रे तू? हो म्हटलं बघितला, असं बोलते मी त्यांना.
व्हिडिओ बघितल्याशिवाय झोपत नाही.
झोपत नाही मी.
अरे वा, छान वाटलं, मस्त.
हा.
Thank you.
Welcome.
हे तुम्हाला खाऊ आणलंय दुबईवरून, माझ्या मिस्टरांनी पाठवले बस.
Yes yes, thank you.
दुबईवरून खाऊ आणलाय.
अरे वा, आम्ही सर्वांनी खाऊ मिळून. आणि
हां
हा.
सर्व चॉकलेट्स आहेत ना?
हां, वेगळी
होय.
हां, हे स्पेशल असतात ते थोडे.
वेगळी. हम्म.
Yes. आणि जेवण आवडलं? जेवणाबद्दल काय बोललेला तुम्ही?
जेवण एकदम मस्त होतं.
हा, ते बोला.
आम्ही जे दुबई, हाँगकाँग, इटली, कतार, मलेशिया, सिंगापूर सगळे देश फिरली, 7 देश टोटल फिरली, पण असं जेवण कुठंच नाही मिळालं.
अरे वा, konkani पद्धतीचं जेवण आवडलं.
konkani पद्धतीचं एकदम मस्त.
येस. आणि नाही, आमच्याकडे स्पेशल आम्ही म्हणूनच जेवणच एवढं स्ट्रॉंग बनवतो ना की माणसं हो जेवणासाठीच बुकिंग इकडे जास्त होतात आणि
हां, जेवण बघूनच तोंडाला पाणी.
होय.
आम्ही स्टे घेतल्याशिवाय पण जेवण देत नाही.
जेवण देत नाही.
हां हां, खूपच छान.
म्हणजे कसं व्यवस्थित सर्व खाता येतं ना.
आता माझे मिस्टर कालच बोलले फोनवर की सगळं बघून ठेव, आपण जाऊया.
हा.
येस. आता तुम्ही फिश खाल्ली, आता चिकन तुमचेच बनतात आहेत.
हां हां,
आता तुम्ही वरती बसा, मग पाठवतो.
ओके चालेल.
हम्म.
Thank you. Thank you.
Yes yes. चला, ह्यांचीच बघा चिकन वडे थाली इकडे बनते. 5 चिकन थाली आहे. वडे गरम गरम झाले की, वडे किती झालेत वहिनी द्या ते सर्व करूया. चला.